नमस्कार, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बरेच दिवसापासून मोदक दाखवायचे होते कमळाचे. माझी मैत्रीण श्रद्धा, सीमा, संगीता या सर्वांना व्हिडिओ हवा होता, त्यासाठी मी आज हा कमळ मोदकचा व्हिडिओ सेंड करते, जेणेकरून तुम्ही सर्व माझ्या मैत्रिणींनी असे कमळाचे मोदक गणपती बाप्पाला देऊन त्याचा छानपैकी आशीर्वाद घ्या. तर आता आपण सुरुवात करूया कमळ मोदकला. सर्वात पहिले हा आपण गोल गोळा करून घेतलाय. फक्त एक बोट तेलामध्ये बुडवायचा आणि नुसता गोल गोल करत जायचा. आणि नंतर मग आपण ही बनवणार आहोत वाटी. जसं आपण बोट घातलं तशी ती वाटी गोल गोल वळत जाते. तर आता आपण अशी ही बनवून घेतली पातळ वाटी. आता आपण भरलंय त्याच्यामध्ये हे मोदकाचे गोड गोड सारण, जे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. आता आपण बनवणार आहोत या छान सुंदर पाकळ्या. पाकळ्या बनवला की थोडं सारण व्यवस्थित करून घ्यायचं. आता आपण ह्या पाकळ्या बंद करणार. बंद करून झालं की हा नाकाचा शेंडा तरतरीत करून घ्यायचा. आणि आता आपण बनवणार आहोत कमळाच्या पाकळ्या, ज्या भगवान विष्णूला कमळ अतिशय प्रिय आहे, तसेच गणपती बाप्पाला सुद्धा कमळ प्रिय आहे. तर आता आपण ह्या बनवणार आहोत कमळाच्या पाकळ्या. ठीक आहे, तर आता आपण ह्या बनवल्या गणपती बाप्पाच्या कमळ मोदकच्या पाकळ्या पाकळ्या. आता आपण बाप्पाच्या आवडीचा रंग त्याला लावूया. जसं की बाप्पाला जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण त्याच कलरनी या पाकळ्यांना हा असा कलर करूया.
सौ नीता, आपण हे मोदक वयाच्या कितव्या वर्षापासून करतात?
वयाच्या पाचव्या वर्षापासून माझ्या वडिलांनी मला हे मोदक शिकवले आहेत. त्यामुळे आता भरपूर वर्ष झाली त्याच्यावरती हात बसलेला आहे. त्यामुळे कमळ मोदक, कमळ समई असे विविध प्रकारचे मी बनवू शकते. तर असे हे मोदक तुम्ही देखील बनवा आणि आपल्या गणपती बाप्पाचा गोड गोड आशीर्वाद घ्या. तर आता हा आपला झाला आहे सहावा मोदक.
प्रेक्षक हो प्रेक्षक हो, आपण बघितलात की सौ नीतानी आता हा प्रत्यक्षात तुम्हाला दाखवला आहे मोदक बनवून. आता कृपया कोणी असं बोलू नये की आम्हाला काय माहिती तू कसा बनवतेस. प्रत्यक्षात दाखवलेला आहे. आता तर पटलं की मास्टर आहे म्हणून.